माझ्या माहेरची यात्रा आहे बघा. मी यात्रेला आल्या माहेरच्या. एक दिवस आधी घरी येते, पण ह्यावर्षी यात्रे दिवशीच आल्या माझं काम असल्यामुळं. मग सगळे जेवायला बसले होते. पनीर बनवलेलं आज यात्रेसाठी आणि चिकन वगैरे काय नव्हतं, कारण सोमवार होता म्हणून पनीर बनवलेलं. जेवण झाल्यानंतर या दोन आत्या बघा गप्पा मारत बसलेत आणि थोडा वेळ झोपलेले सगळेजण. परत मग आई म्हणली इकडे या सगळ्यांनी, म्हणून मी पण झोपलेले उठून आले, कारण आमच्या आत्तीला आणि आईला साडी आणलेली, त्या साड्या बघायच्या होत्या. त्या दोघींच्या पण नऊवारी साड्या असतात. मला पण घेतात यात्रेला, पण मी यावर्षी मुंबईला गेल्यामुळे मला तिकडंच घेतले त्यांनी साड्या. आणि मग सगळ्यांनी तयारी केली यात्रेत जायची. मुलं आत्ती वगैरे सगळे तयार करून बसलेत बघा. आणि आई बघा म्हणते माझ्याकडे नको कॅमेरा, कारण ती यात्रेत येणार नव्हती म्हणून तिने काहीसुद्धा तयारी केली नव्हती. वहिनी किती छान दिसत आहेत बघा, खूप छान तयारी केल्या सर्वांनी. आणि वहिनी मुलींची तयारी करत होत्या तोपर्यंत मी त्या दुसऱ्या वहिनींना म्हटलं की आपण फोटो काढूया का म्हणून. तर तिथं पुढं वडाच्या झाडापाशी म्हटलं फोटो काढूया का, तर त्या म्हणल्या चला. मग त्यांनी आमच्या तिघींचा आधीगर फोटो काढला, मी आत्ती आणि आत्तीची मुलगी आमच्या. आणि मग नंतर म्हटलं आपल्या सगळ्यांचं, मग बरेच फोटो काढले, सेल्फी वगैरे काढला आणि निघालेत बघा यात्रेत. संध्याकाळचं 4च्या नंतरच आम्ही यात्रेत जातो, ऊन वगैरे काय लागत नाही आणि खूप छान वाटतं. मग यायला उशीर होतो पण तरीसुद्धा लेटच जातात सगळेजण. आणि ही माझी शाळा आहे बघा. इथं माझं 7वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. मी कधीतरी तुम्हाला दाखवेन आतून शाळा. ते अर्धा किलोमीटर लांब आहे, मग तिथून चालत आलो यात्रेत. यायला पण चालतच यायला लागतंय बघा. आणि ही बघा यात्रेत आता पोचलोय सगळेजण. तर खूप कंटाळेत मुलं चालून चालूनच, त्यांना चालायची सवय नसल्यामुळं. आलेल्या बघती तर म्हणायला लागले आईस्क्रीमच पाहिजे म्हणून. यात्रेत आल्यानंतर आईस्क्रीम खाल्लं नाही असं कधी होतच नाही. मग सगळ्यांना सर्दी असो किंवा आणि काय असो पण आईस्क्रीम पाहिजेच. मग सगळ्यांनी आईस्क्रीम खाल्ली बघा. मला तर यात्रेतली कुल्फी खूप आवडते, कारण कशी टेस्ट एकदम छानच लागते, वेगळीच असते ती. अशी आपण घ्यायला गेलो तर बाहेर कुठं दुकानात वगैरे छान भेटत नाही, पण यात्रेतली कुल्फी खूप छान असते. आणि आमच्या घरातल्यांना सगळ्यांना जवळपास कुल्फीच आवडते, जास्त कुठलं आईस्क्रीम आवडतच नाही. मुलांनाच काही कोण वगैरे काय आवडत असेल तर. आणि मग नंतर कुल्फी वगैरे खाल्ली. अजून काय काय खरेदी करायचं होतं मुलांना, घरातूनच ठरवून आले होते, मी हे घेणार ते घेणार असं करत होते सगळेजण. मग अजून काय काय घेतलं बघा, बरीचशीच खरेदी होते. आपण बाहेर कुठं गेलो का नाही तरीसुद्धा काही घेतलं तरी यात्रेत आल्यावर घेतल्याशिवाय जमतच नाही. मग असं सगळ्यांनी मिळून खूप अशी तयारी केली. या दोघींचा मी फोटो काढत होते तर त्यांचा व्हिडिओच बनला होता. आणि मग यात्रेत आल्यानंतर सगळे बघा काय काय घ्यायला लागले प्रत्येकजण, मला हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे म्हणून सगळ्यांचं वेगवेगळं काही ना काही तर होतंच बघा. मुलांना वेगळं घ्यायचं होतं, आम्हाला वेगळं घ्यायचं होतं. असे सगळ्यांच्या चॉईसचं काही ना काही घेईपर्यंत खूप उशीर झाला. मग नंतर वहिनी म्हटल्या बांगड्या भरूया म्हणून, मग आम्ही बांगड्या भरायला गेलो होतो. मी पहिल्या जुन्या सगळ्या बांगड्या काढून नवीन भरल्या बांगड्या. दरवर्षी मी अशीच करते, यात्रेत सगळ्या बांगड्या जुन्या काढते आणि नवीनच घालते, त्या वर्षभर मला टिकतात. सगळेजण मला म्हणतात एवढ्या बांगड्या कशा काय तू रोज घालतेस, पण मला सवयच लागल्या बांगड्या एवढ्या घालूनच राहते मी कायम. काय त्याचा बांगड्यांचा मला काय एवढा त्रास होत नाही, कारण मला सवयच कमी असल्या तर उलट आवडत नाहीत, मी त्याच्यात अजून जास्त वाढवते बांगड्या. आणि बांगड्या वगैरे भरून झाल्या, वहिनींनी पण भरल्या, मी पण भरल्या, त्या दोघींना पण भरल्या आणि आत्तींनी पण आमच्या थोड्याशा भरल्या, तिच्या होत्या थोड्या आधी घरच्या मग पहिल्या बांगड्या. असं बघा खूप छान वाटत होत्या बांगड्या भरल्यानंतर, हात खूप छान वाटतात. त्यांना कायमच्या बांगड्या घालायची सवय नाही, पण किती छान वाटतात बघा. मी तर कायमच्या एवढ्या सगळ्या बांगड्या घालत असते बघा. आणि मग नंतर बांगड्या वगैरे घातल्यानंतर प्रसाद घेतला, मेव्याचा प्रसाद घ्यायचा होता. प्रसाद घ्यायला पण तसंच झालं, एवढ्या सगळ्यांचा प्रसाद घ्यायचा म्हटल्यानंतर प्रसाद घ्यायला पण खूप उशीर झाला. सगळ्यांचा प्रसाद घेतल्यानंतर मग आता घरी जायचा अंधार पडायला सुरुवात झाली होती. आणि मग जाताना पण मुलं म्हणायला लागले तर अजून काहीतरी घ्यायचं राहिले, खायचं राहिले म्हणून. मग सगळ्यांनी आणि लास्टला एकदा म्हणले पाणीपुरी खायची म्हणून. मग पाणीपुरी वगैरे खाऊन घरी जायचं असं सगळ्यांनी यात्रेत सगळीकडे फिरून सगळीकडं खूप मस्त मज्जा धमालच केली बघा. आणि हा माझा फुल व्हिडिओ आहे, तर तुम्ही एकदा चॅनेलवर जाऊन बघा. तर चला बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.